मी पाहतोय आपल्या वाहिनीवरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोकांकडून येत आहेत.
हं. हो. हो.
सकाळी मी आज दिवसभर वाहिन्यांवरती माननीय Bhaskar Jadhav यांच्या प्रतिक्रिया मी पाहत होतो आणि त्यांचा जो चेहरा, त्यांची बॉडी लँग्वेज या सर्व गोष्टी पाहून खूप वाईट वाटलं की वाघासारखा हा आमचा नेता आठ वेळा आमदार म्हणून ते निवडून आलेले आहेत आणि आज त्यांना बोलावं लागतंय की जो लोकांमधून माणूस निवडून येतो, आठ वेळा निवडून येतो, तो माणूस कुणातरी पाठीमागच्या दारामागून आलेल्या माणसामुळे की ज्या माणसाच्या प्रभागामध्ये, मी नावच घेतो sanjayraut, त्यांच्या प्रभागामध्ये ते शिवसेनेचा नगरसेवक सुद्धा निवडून आणू शकत नाहीत, अशा माणसामुळे व्यथित होतो आणि मी लाचार नाही, मी कोणाच्या मागे फिरणारा नाही, अशा पद्धतीची वक्तव्य त्याला करावी लागतात, नाईलाजाने करावी लागतात.
हं. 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 हो. हं. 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 बरं. हं.
आणि काय चाललंय या उबाठामध्ये या शिल्लक सेनेमुळे, आणि अशा माणसाला सुद्धा धाय मोकलून रडण्याची अवस्था त्यांची आज होती.
हं. हो. बरं.
मी त्यांच्याबद्दल बाकी काही बोलणार नाही, परंतु हा वाघ वाघासारखा माणूस आज म्हणजे धाय मोकलून रडल्यासारखी परिस्थिती आज त्यांच्यावर आणलेली आहे.
बरं. हं.
तर कुणामुळे?
बरं.
की ज्या संजय राऊतांचं त्यांनी नाव घेतलं आणि संजय राऊतांची सुद्धा मी प्रतिक्रिया ऐकली की त्यांना भाषण करायला देतो, वेळ कमी, म्हणजे मुद्दाहून sanjayraut आज लोकांसमोर सांगत होते की त्यांना कदाचित कमी वेळ मिळत असेल किंवा आम्ही कमी वेळ देतो.
हं. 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 हं.
अरे जी माणसं निवडून येतात, ज्या माणसांनी या कोकणामध्ये Shiv Sena वाढवली, अहोरात्र मेहनत घेतली, sanjayraut या उलट पाहिलं तर सामनाच्या पगारावरती फक्त लिखाण करण्याचं काम करत होते.
हं. हं.
सुरुवातीच्या काळापासून शिवसैनिक ते कधीच नव्हते, शिवसेनेच्या विरोधात ते लिहायचे, सामनामध्ये जॉईंट झाले आणि त्यानंतर खासदारकी मिळाल्यानंतर Shiv Sena म्हणून काम करायला लागले.
हं. हं.
ज्या लोकांनी आपल्या घरादाराची राख रांगोळी केली त्या माणसांना sanjayraut सारख्या बोरू बहादरांच्या मुळे.
हं. बरं. बरं.